नितेश राणे यांच्या विरोधात मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन अहमदनगर येथे गुन्हा दाखल. जातीय तेढ निर्माण होईल असे वादग्रस्त वक्तव्य केल्याने तसेच मुस्लिम समाजाला उद्देशून केलेल्या विधानावरून मुस्लिम समाजात प्रचंड असंतोष पसरला आहे. काल अहमदनगरमध्ये रामगिरी महाराज यांच्या समर्थनात आयोजित सभेत बोलताना त्यांनी हे प्रक्षोभक विधाने केली. पाहूया नितेश राणे काय म्हणाले ते.
त्यांनी सांगून ठेवलेलं आहे काय हा हिंदूंचा देश आहे, मी हिंदूंचा हित तिथे बोलणार आणि हिंदूंचा हित बोलल्यानंतर अगर कुठल्याही जिहादाने, कुठल्याही त्या दर्ग्यामध्ये बसलेल्या दाढीवाल्याने आमच्या महाराजांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर शुक्रवारी तुमची ढुंगणावरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही घेऊ. आमच्या देशामध्ये, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नीट आपल्या पद्धतीने इथे राहायचं. जास्त इथे वळवळ केली तर डायरेक्ट तुमच्या अब्बांकडे तुम्हाला पाठवून देऊ, नाटकं करणार नाही. आमच्या महाराजांनी आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये बोललेले आहेत, तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये ते बोललेले नाही. तुम्हाला जी नाटकं करायची आहेत, ज्या धमक्या द्यायच्या आहेत, जे समर्थनाचे रॅली काढायचे आहेत, जाऊन काढा तुमच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये, या हिंदू राष्ट्रामध्ये काढायचे नाही. नाहीतर बघा जरा नजर फिरवून, हा फक्त ट्रेलर आहे. जास्त वळवळ केली ना, एवढ्या संख्येने बाहेर येऊ तर किडे मकोडे सारखे तुम्ही मराल, एवढे लक्षात ठेवा. किडे मकोडे आहे फक्त 10-14%, जास्त नाही. एक जरा शिंक मारली ना, एक राहणार नाही इकडे, एक राहणार नाही. 2 किलोमीटर चालून आलो आपण. 2 किलोमीटर चालत असताना तुम्ही जरा आजूबाजूच्या मस्जिदी आणि मजारकडे बघा, बघितलं असेल कसे हातभर फाटून आतमध्ये बसलेले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मी माझ्या पोलीस बांधवांना आणि भगिनींना सांगेन, तुम्ही काही चिंता करू नका.
धन्यवाद.
या ज्या रॅलीमध्ये नितेश राणे चालतो त्यांच्या ढुंगणामध्ये ताकद येत नाही काय वळवळ करण्याची, नाही वळवळ. त्याला माहिती आहे, एकाने पण ढुंगण बाहेर काढलं ना, वस्त्र फिरून आतमध्ये परत पाठवेन, असंच पाठवणार नाही, परत पाठवणार नाही.
बघा किती संरक्षण घ्यायला लागलं या लोकांना. प्रत्येक मशिदीवर माझे पोलीस बांधव बिचारे उभे होते. ते काय होता काय ह्याला? मग कशाला मस्ती करताय? कोणाच्या देशामध्ये राहताय? हे हिंदूंचा देश आहे, इथे फक्त भगवादारांचं चालेल, बाकी कोणाचं चालणार नाही, कोणाचं चालणार नाही. जास्त वळवळ करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आमच्या रामगिरी महाराजांच्या संबंधित
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता जे पण माझे हिंदू बांधव स्टेटस ठेवताय, समर्थनाचे स्टेटस ठेवताय, या भडव्यांची एवढी ताकद झाली आहे की त्यांना जाऊन घरामध्ये मारण्याची एवढी ताकद झाली, एवढी हिंमत आहे तुमच्या लोकांना.
धन्यवाद.
ठीक आहे, आमचे पोलीस बांधव आपलं काम करतील, पण तुला काय तू परत घरी येणार नाही? दोन पायावर परत घरी येणार नाही? तुला वाटतंय की तुमच्या लोकांचे पत्ते आम्हाला माहित नाही? कोणीही आमच्या देशामध्ये आमच्या परमपूज्य महान रामगिरी महाराजांच्या समर्थनात कोणी स्टेटस ठेवले आणि कुठल्याही जिहादाने त्याला कसल्याही प्रकारचा त्रास दिला तर त्याला काय दोन पायावर आम्ही घरी सोडत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. नाही सोडायचं. तेवढं हिंदूंनी आपली धाक दाखवलीच पाहिजे. ज्या देशामध्ये हिंदूंची संख्या 90% वर आहे, यांची हिंमत होतीच कशी हो आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची? कशाला द्यायची आम्ही रामगिरी महाराजांना संरक्षण? आम्ही नाही देणार, कारण का देशातला प्रत्येक हिंदू आमच्या रामगिरी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे, हे आपण संदेश दिला पाहिजे. आपण असताना कशाला महाराजांना समर्थन पाहिजे? अरे आम्ही असताना, एवढे हातपाय असताना, एवढ्या डोक्यावर आणि गळ्यावर भगवा असताना कशाला द्यायचा आम्ही आमच्या पोलिसांना त्रास? आम्हाला पण बघायचंय ना कुठल्या दिशेने येतात आणि कसे परत जातात, आम्हाला पण पाहायचंय कसे थोबडे कसे फिरतात त्यांचे. परत सांगून ठेवतो, पाहिजे तर हिंदीमध्ये सांगतो, वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना.